बुलढाण्यात धक्कादायक माहिती समोर आली आहे. अनाथ, निराधार आणि एकल पालकांच्या मुलांना मिळणारी BalSangopan योजनेची मदत गेल्या 8 महिन्यांपासून बंद झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अडथळ्यामुळे 6,000हून अधिक बालकांचे संगोपन थांबवण्याच्या मार्गावर आहे. Buldhana जिल्ह्यात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले BalSangopan योजनेवर मोठा आघात बसला आहे. अनाथ, निराधार, बेघर आणि एकल पालकांच्या मुलांसाठी ही योजना म्हणजे जीवनरेषा होती. प्रति महिना 2,250 रुपये या मुलांच्या शिक्षण, अन्न आणि संगोपनासाठी अत्यंत महत्त्वाचे होते. जिल्ह्यातील 6,056 तर राज्यातील तब्बल 1.5 लाख लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा मिळत होता. मात्र गेल्या 8 महिन्यांपासून हा आर्थिक लाभ पूर्णपणे थांबलेला आहे. यामागे लाडकी बहीण योजनेशी संबंधित तांत्रिक अडथळे आणि प्रशासकीय प्रक्रिया जबाबदार असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे सर्वात जास्त फटका बसला आहे तो या गरीब आणि असुरक्षित बालकांना.
एक वर्ष झालं तटकरे ताई क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले BalSangopan योजना या योजनेचे पैसे DBT मार्फत डायरेक्टली लेकरांच्या खात्यावर पडणार होते, ते आणखीनही पडलेले नाहीत. मग माझ्या मुलांचं शिक्षण मी थांबवू का? तर माझंच मूल आहे असं नाही, तर तमाम महाराष्ट्रभरामध्ये ही जी गोंधळ उठलेला आहे ते एकमेव लाडक्या बहिणीमुळे उठलेला आहे. आणि इकडचा आणि ती संपूर्ण तिकडे लाडक्या बहिणीला दिला जातो आणि मुलांचं शिक्षण थांबतंय. आणि असं प्रत्येकाला वाटतं की आपल्या लेकराचं शिक्षण दर्जेदार व्हायला पाहिजे. ग्रामीण भागातले आम्ही लेकरं जरी असलो, आमची लेकरं ग्रामीण भागातली जरी असले तरी आमच्या लेकरांना ट्युशन्स असतात, शिक्षण आहे त्यांचं, खाणं पिणं, कपडा लत्ता ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण वाढत्या महागाईमुळे आम्हाला तेही काही करता येत नाही. जमेल तेवढं जमेल तसं आम्ही मुलांना शिक्षण देतोय. जर समजा मला जर इतकंही करता नाही आलं तर माझ्या मुलाचं एक वर्षाचं शिक्षण जर थांबलं त्याला जबाबदार एकमेव तटकरे ताई असतील.
एकल पालक आणि पालकहीन मुलांची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. अनेकांकडे मुलांच्या अन्न, शिक्षणाच्या खर्चासाठी पैसे उरलेले नाहीत. काही पालकांनी प्रशासनावर दुर्लक्ष केल्याचा आरोप करत संताप व्यक्त केला आहे. दरम्यान जिल्हा महिला आणि बालकल्याण विभागाकडून प्रलंबित अनुदानाची पूर्तता लवकरच होईल अशी प्राथमिक प्रतिक्रिया देण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्ष मदत मिळेपर्यंत मुलं आणि त्यांचे पालक कठीण परिस्थितीत आहेत.
Buldhana जिल्ह्यामध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले BalSangopan योजनेअंतर्गत जो की अनाथ बालकं असेल, 0 ते 18 वयोगटातील एकल पालक असेल, तर अशा बालकांना त्यांच्या शैक्षणिक सुविधेपासून वंचित राहू नये म्हणून ही योजना राबवली जाते. या अंतर्गत सद्यस्थितीमध्ये जिल्ह्यामध्ये साधारणतः 6054 लाभार्थी यामध्ये लाभासाठी पात्र असून त्यांचे 12 ज्या संस्था शासनाकडून आपल्याला मान्यता प्राप्त होऊन आलेल्या आहे, तर त्यांच्यामार्फत त्यांच्यावरती लाभ देण्याबाबत तसेच इतर सामाजिक सर्वेक्षणबाबत कार्यवाही करण्यात येते. इतर लाभार्थ्याच्या बाबतीत आपलं जिल्हा बाल संरक्षण कक्ष असेल, संरक्षण अधिकारी असेल, तर यांच्या मार्फत नियमित पाठपुरावा करून त्यांना लाभ देण्याबाबत कार्यवाही केली जाते.